घ्या की बोला. वैष्णवी पाटील,
हा बघा, बोला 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 सर.
सोंडोली गावची कन्या वैष्णवी पाटील हिची आता या ठिकाणी कुस्ती लावण्यात येत आहे.
अगदी बरोबर. महाराष्ट्राला शालेय कुस्ती स्पर्धेतनं नेतृत्व केलेली कन्या आहे माननीय भीम क्रांती जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ वंदनीय पूजनीय
आता यानंतरच्या कुस्तीला मैदानात समिंदर जाधव म्हणून वस्ताद असतील आणि त्यांच्यासोबत इतर वस्ताद असतील.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावरती चालणार भीम क्रांती तरुण मंडळ सोंडोली यांच्या वतीनं मला दोनशे रुपयाचं रोख इनाम आलेला आहे. धन्यवाद. माननीय आबासाहेब पाटील यांच्या वतीनं अजितला पाचशे.
हॅलो हॅलो.
बोला बोला दादा.
चरणगावचे सुपुत्र अमन हमीद नायकवडी याचे परवा अपघाती निधन झालं. त्यास सोंडोली ग्रामस्थां ग्रामस्थातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. अमर हमीद नायकवडी.
अगदी बरोबर. दुर्दैवी अपघात ट्रॅक्टरचा झाला आणि एक तरुण चोवीस वर्षाचा तरुण तुमच्या आमच्यातून निघून गेला. त्याच्या सुद्धा कुटुंबियात हे मैदान सहभागी होतोय. मध्यभागी अजय शेडगेची लय चांगली कुस्ती लागते.
दोन
संजय, ही सुनील करवतेची लावणा कुमार कुठं आहे? त्या बाजूने हरी आलेला आहे. कुस्ती सुनील करवते कुमार कुठं आहे? कुमार आपला जोडीदार आलेला आहे. सुराज पाटील आणि हरिमारकर दत्ता जाधव ती कुस्ती लावा. ही कुस्ती Jadhav Rojmark sports private limited Nivrutti Bandu Patil Nangare.
पावणे पावणे एक मिनिट पाहुणे देतो.
दादा कोण कुस्ती लावणार आहे स्मरणार?
हरिभक्त
संपत आप्पा, चंद्रकांत, श्रीकांत तुम्ही आतमध्ये या,
निवृत्ती बंडू पाटील,
लवकरात लवकर या आतमध्ये. आता ही दुसरी कुस्ती लावायची आहे
निवृत्ती बंडू पाटील यांच्या स्मरणार्थ संपत पाटील माजी सरपंच
आणि त्या कुस्तीला वस्ताद म्हणून उप महाराष्ट्र केसरी रामा माने यांनी यायचं आहे.
कुस्ती मात्र कुस्तीच लावणार आहे.
संपत आप्पा, श्रीकांत, चंद्रकांत लवकरात लवकर आतमध्ये या,
चला चला पाहुणे मंडळ आता
महिला
कारण
लगेच जात्या.
कुस्तीपटू,
बऱ्याच आपल्या कुस्त्या बाकी आहेत, लवकरात लवकर या.
चारच कुस्त्या राहिलेल्या, चारच कुस्त्या राहिलेल्या. सुरेश पाटील एकच मिनिट, कुस्तीला पाहुणे आहेत.
कोण पाहुणे देतात बघा. लय कुस्ती. त्या बाजूला हरिमारकड हात वरती कर.
आनंद पांडुरंग इत्तापे या सोंडोली गावामध्ये वस्ताद म्हणून काम करत होते.
दत्ता जाधव याने त्यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती लावलेली आहे. आनंद पांडुरंगी चापे.
आणि दोनच मिनिटात युवा नेते योगीराज गायकवाड सरकारगा यांचं इथं आगमन व्हायला लागलेलं आहे.
ही कुस्ती लावून घ्या.
माननीय योगीराज गायकवाड सरकार यांचं इथं आगमन होतोय. सोंडोली यात्रा कमिटीच्या वतीनं स्वागत आहे. आणि
नाही नाही लय वेळ लागल. हे सुरज येऊन दे, सुरज
हा घ्या घ्या रोटर मारा जरा, माती करा.
हो, ही कुस्ती संजू,
संपदाप्पा आतमध्ये या लवकर, ही कुस्ती लावायची आहे.
ही एक सूरज
श्रीकांत संपदाप्पा लवकरात लवकर आतमध्ये या.
सूरज पाटीलचे कुस्ती लावून घ्या ना. सूरज पाटीलचे बराच वेळ झालेला आहे. या बाजूना माननीय योगीराज गायकवाड यांचं इथं आगमन व्हायला लागलेलं आहे. त्या बाजूला मात्र अजय सडगेवरती कब्जा आहे.
सर संजय पेटकर सचिव संघटना अध्यक्ष तुकाराम पाटील माजी सरपंच शिराळ वारुळ, बाजीराव ढिगे जांभून आणि संजय सोंडोलकर शिराळा वारुण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. आणि कुस्तीला पाहुणे गोरख खोपडे, बापू चोपडे
चोपडे
चोपडे आणि श्रीरंग चोपडे आणि सूरज चोपडे आणि कृष्णा चोप कृष्णा सावंत हेच काय आलेत का?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे रे, बरोबर आहे.
एक मिनिट जाधव सर, त्या कुस्तीला पाहुणे आहेत ते नव.
हो, ती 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 नाही, ती कुस्ती लागू दे.
पंच म्हणून राम मामा आहेत या कुस्तीला, पंच म्हणून
होपा महाराष्ट्र केसरी पैलवान रामा माने पिराची वाडी आपण आत या कळायमदाम तलमीचे वसतात.
बघा, जुन्या जाणत्यांना इतिहास माहित असेल. रामा मानेच्या अनेक कुस्त्या मी पाहिलेल्या आहेत. चार वेळा उपमहाराष्ट्र केसरी बनला, चार वेळेला महाराष्ट्र केसरीच्या गदेने झुकाटणी दिली, पण रामा माने माने
राम मामा आणि शंकर पाटील या कुस्तीसाठी पंच आहेत.
हा
आणि कुस्ती कुणाची होऊ लागले? हरे रे हरे तुने मारे भरारी हरी मार्कड हात वरती कर. शाहूपुरी तालमीला सराव करतोय.
प्रकाश काळेंचा पट्टा येतो आता.
आणि सुरज पाटील हात वरती कर. सुरज पाटील
शित्तूर वारूंचा पोरगा आहे, अख्ख्या महाराष्ट्रभर नाव त्याचं आहे.
मोती बागला सराव करतोय. फक्त आता रोटर मारून घ्या. फक्त पाचच कुस्त्या आता शिल्लक आहेत. पाच कुस्त्या शिल्लक आहेत. पाच कुस्त्याची नावं इथं आलेली आहेत.
कुमार पाटील आपण कपडे घालून आतमध्ये या.
आले आले आलेत कुमार पाटील. चारला चारला
फक्त जर आता रोटरला वाढ द्या, रोटरला जागा द्या, रोटरला.
ए मधूनच घे जास्त, मधून घे. ए आतूनच घ्यायला सांगायला वेळ लागेल.
पिंटू घराळ, पिंटू घराळ कुबोटा सहकार्याबद्दल ग्रामपंचायत सोंडोली आपला हार्दिक हार्दिक आभार मानत आहे.
आणि आखाड्यावरती
वैष्णवी पाटील आणि तिचे जोडीदार आखाड्यामध्ये यायचं आहे.
हो ह्या पहा
या गावची कन्या वैष्णवी पाटील.
युवा नेते माननीय योगीराज गायकवाड सरकार यांचा आखाड्यावरती आगमन होतोय. गेटवरती मंडळी आता मात्र बाजूला सरका. उप महाराष्ट्र केसरी रामा माने एकोणीसशे पंच्याऐंशीचा पिंपरी चिंचवडचा अधिवेशन महाराष्ट्र केसरी ठरले.
अहो पंच्याऐंशीच नंतर झालं, एकोणीसशे अठ्याहत्तर राजधानी मुंबई, नशिबानं साथ दिली नाही. नाही रामा मानेच महाराष्ट्र केसरी होता.
एक नागासारखा देखना,
अतिशय देखना लढवई पैलवान, गरीब घराण्यातला पैलवान.
अंगात आग, अंगात आग आणि डोक्यात बर्फ असणारे रामा माने.
दोन नंबरचे जोड सतपाल सोनटक्के आणि समीर शेख यांनी आता आखाड्याच्या मैदानाला खूप वेळ झालेला आहे, आठ वाजलेला आहे.
हा बोला बोला. हो
अगदी बरोबर.
लोकांना खूप लांब लांब जायचं, आपण लव मैदान आपण लवकर संपूया. दोन नंबरच्या जोडीला विनंती आहे की आपण आता आखाड्यावर यायचं आहे.
आबासाहेब पाटील,
कुमार पाटील, वैष्णवी पाटील,
या लवकर महिला कुस्तीपट्टू आपण या आखाड्यावरती या.
जा आता, जा म्हणा जा.
हो आबासाहेब पाटील थांबा ना. आबासाहेब आबासाहेब पाटील थांबा ना. चारच कुस्त्या शिल्लक आहेत. मराठा ठोक क्रांती मोर्चाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य आबासाहेब, चारच कुस्त्या आहेत.
हा आबासाहेब तुम्ही आत याचा एक कमिटी बोलवत्या, खाली या, कुस्ती लावून परत जावा.
कुस्ती लावून जावा, कुस्ती लावा, तुमच्या तुमच्या हस्ते कुस्ती लावायची आत या.
हो, समेत योगीराज गायकवाड सरकार. काम झालेली मंडळी मात्र विनंती फिरता रहा.
ही लावून घ्या, लावून घ्या, ही पण लावून घ्या, ही लावून
आणि भीम क्रांती तरुण मंडळ सोंडोली यांच्या वतीनं विजय पैलवानांना राजर्षी शाहूंची प्रतिमा भेट आहे. धन्यवाद आहे.
लवकर या झाल्या पाहिजे. दोन नंबरची जोड सतपाल सोनटक्के आणि समीर शेख, आपण लवकरात लवकर मैदानात यायचं आहे.
गेली की मगाशी.
चला चला चला,
ए सतपाल,
वैष्णवी पाटील आणि तिची जोडीदार आतमध्ये या.
कुमार पाटील, सुनील करवते
वस्ताद शंकर पाटील याची सुकन्या वैष्णवी पाटील,
अगदी बरोबर.
आणि या कुस्तीला पाहुणे आहेत कुमार पाटलाच्या नामदेवगिरी जिल्हा प्रमुख शिवसेना जालेंद्र पाटील दादा माजी सभापती
हा बापा साधू बंडू पाटील यांची सुकन्या नाथ नाथ हा बापा शंकर साधू पाटील यांची सुकन्या.
बघा वैष्णवी पाटील कुस्ती लागते. वैष्णवी बा हात वरती कर. शालेय स्पर्धेत ना महाराष्ट्र राज्याला निवड झालेली महिला कुस्तीगीर आहे चिरंजीव ज्योतिराम आणि कन्या वैष्णवी.
विकास तुरा या कुस्तीला पंच म्हणून
शंकर पाटील हात वरती करा.
राजू डांगे यांच्याकडून साहिलला पाचशे रुपये आलेले आहेत.
विकास आबासाहेब पाटील हा आणि विकास सावंत अमर पाटील.
फोटोग्राफर या बाजूने मात्र योगीराज गायकवाड सरकार उपस्थित
लावायला लावायला त्या
ए कुमार आणि सुनील, ए कुमार
आलेला आहे. सुनील सुनील आलेला आहे. कुमार पाटील,
चल चल चल, पाहुणे आलेले आहेत, चला लवकर या,
कुमार पाटील आपण आज चला.
या लवकर कुमार पाटील, चला चला लवकर, आबा पाटील
का पैलवान आपण थांबलोय?
या कुस्तीसाठी पाहुणे म्हणून योगीराज गायकवाड सरकार आणि आबासाहेब पाटील हा मराठा मोर्चा
आलेले आहे. हा नामदेवगिरी, जालेंद्र पाटील, दिलीप पाटील, योगीराज गायकवाड
वस्ताद म्हणून अमर पाटील आणि विकास सावंत.
आणि आबासाहेब पाटील आखाड्यावरती आलेले आहे.
स्वतः स्वतःच पण थांबणार आहेत.
महिला कुस्तीपटूला बी आशीर्वाद द्या. कुमार पाटील आपण आत या, पाहुणे निघालेलं थांबवलेलं आहे, या लवकर.
ही कुस्ती ही कुस्ती तुम्ही लावून घ्या, ही कुस्ती लावून घ्या यांच्या.
हो, पंच म्हणून स्वतः आबासाहेब पाटीलच तिथं थांबणार आहेत.
कॅमेरामन
ठीक आहे.
हलगीपट्टू विश्रांती घ्या, चला बाहेर या. हलगीपट्टू पूर्ण विश्रांती घ्या.
कुमार पाटील, सुनील करवते, ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी, चौसष्टचे हिंद केसरी मारुती माने भाऊंच्या गावचं पोरगा आहे.
आलेला आहे. कवठे पिरांत्याचं गाव.
अरे बापरे,
या कुस्तीसाठी पंच म्हणून अमर पाटील, आबासाहेब पाटील आणि विकास सावंत.
आता जरा दत्तात्रय जाधव सर, ही आतली सगळी सगळी ही गर्दी.
मैदानातली जरा आता गर्दी कमी करा. मैदानातली गर्दी आहे ती जरा कमी करा.
हो थोडीशी ही सगळी मंडळी खाली बसा की तिथं खाली बसा, जायला नको, बसा तिथं बसा.
सुर, सूरज पाटील
तुम्ही तुम्ही बसला तर आम्हाला आनंद होतोय, आतलं दिसतंय आम्हाला, आतलं वर्णन करता येते.
पाठीमागा ही रशी रशीच्या कडची लोक बसून घ्या ना.
हो हो फोनवर बोलणारे बसा की आबा, बसा खाली, बसा तिथं बसा, बसा की जरा खाली.
हो हो, चला का रशीच्यात गेलाय, बसा ना खाली. आणि एक जबरदस्त पैलवान आखाड्यावरती आलेला आहे.
अस्वले सर, महिला कुस्ती, महिला कुस्ती दाखवा. अस्वले सर जरा महिला कुस्ती, महिला कुस्तीला जरा दाखवा.
आणि या बाजूला
हा, या कुस्तीमध्ये सोंडोलीची सुकन्या वैष्णवी पाटील विजयी झालेला आहे.
कुमार पाटील. संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णवी हातवर्तीकर वैष्णवी पाटील, शंकर पाटील यांची कन्या विजय.
नाही नाही, ही कुस्ती झालेली नाही असं पंचांचं मत आहे.
परत लावा मग, परत काय करताय बघा.
कुस्ती झालेली नाही असं पंचांचं मत आहे. परत कुस्ती लावा ते.
आणि
हे सगळ्यांनी मागायला बा बाजूला व्हा, वस्ताने फिरत राहा.
पाच मंडळी सतर्क करा. आणि यानंतर कुस्तीचे देणगीदार
अस्वले सर, महिला कुस्ती प्रेक्षणीय आहे, या गावची सुकन्या आहे.
रोजमार्क लिमिटेड पुरस्कृत कैलासवासी रामचंद्र मारुती पाटील दादा आणि आणि या बाजूला वैष्णवी आक्रमक झालेले आहे. सोंडोलीची रणरागिणी
हा, या कुस्तीमध्ये वैष्णवी पाटील विजयी झालेला आहे.
हा तिकडा अजय शेडगे.
यानंतरच्या कुस्तीला कुस्ती लावण्यासाठी भीमराव पाटील
संपलेल्या कुस्तीमध्ये
हॅलो
तंटामुक्ती अध्यक्ष आणि गोरक्ष रामचंद्र पाटील यांनी आतमध्ये यायचं आहे.
अजय शेडगे विजय.
लवकरात लवकर या.
सतपाल सोनटके,
गोरक्ष पाटील आणि भीमराव पाटील दादांच्या हस्ते स्मरणार्थ ही कुस्ती आहे.
एकच मिनिट. दोन नंबरचे पैलवान आपण आखाड्यावर ते चला आणि नंबर एक चे पैलवान आपण तयारीला लागा. आणि त्यानंतर एक जागतिक कीर्तीचा पैलवान देवा थापा आपण तयारीला लागायचा आहे. सचिन पुजारी देवा थापाला शेवटला आणायचा आहे, नोंद घ्या.
तीन तीनच कुस्त्या आहेत.